पहिल्या राऊंडची तिसरी फेरी चालू आहे. झालं का चालू झालं काय? सकाळी दहा वाजतापासून मतमोजणीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची गर्दी आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा या ठिकाणी मिळतो आहे. मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. सध्या पहिल्या राऊंडची तिसरी फेरीला आता सुरू सुरुवात झालेली आहे. तिसरी फेरी चालू आहे पहिल्या राऊंड मधली. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, उमेदवार या ठिकाणी सर्व जमा झालेले आहे जल्लोष करण्याकरिता. विशेष म्हणजे बुधवारा परिसरामधून जे आहे काँग्रेस पक्षाचे उमेदवार विलास इंगोले यांनी मोठी बढत घेतलेली आहे. जवळपास आठ ते नऊ हजार मतांनी त्यांची सध्या आघाडी आहे. ही संपूर्ण थेट प्रक्षेपण आमच्या सिटी न्यूजच्या या स्क्रीनवर या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. संपूर्ण रिझल्ट या ठिकाणी दाखवण्यात येत आहे आणि मोठ्या प्रमाणात सर्व नागरिक सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणाचा या ठिकाणी आहे. अगदी थोड्या वेळामध्ये बऱ्याच प्रभागाच्या या ठिकाणी रिझल्ट होण्याची. मला समोर झाला ना, समोर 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 समोर. थांबा थांबा, काकू काकू काकू, जाऊ द्या ना, खाली उतरा ना, उतरा ना, उतरा भाई. या ठिकाणी बुधवारा परिसरातल्या ज्या आहेत काँग्रेस पक्षाचे सर्व काँग्रेसच्या समर्थकांचे या ठिकाणी जल्लोष होताना दिसत आहे.
जवाहरगेट बुधवारा प्रभागात काँग्रेस पक्षाच्या पूर्ण चार झिरो पॅनल निवडून आलेला आहे. ज्या प्रकारे जातीचं राजकारण केलं गेलं, ज्या प्रकारे धर्माचं राजकारण केलं गेलं, अंबागड अंबागड प्रभागातील नागरिकांनी जाती धर्माचं जाती धर्माचं राजकारण थारा दिलं आणि आणि चारही काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून दिले आहे.
आणखी आणखी सुद्धा पूर्ण शहराचा रिझल्ट लागायचा आहे. कसं कसं कसं
पूर्ण पूर्ण शहरात काँग्रेस पक्षाचे अतिशय चांगले वातावरण असून काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येईल ही अपेक्षा आहे. सुरुवात आमच्या जवाहरगेट बुधवारापासून झाली आहे. त्या ठिकाणी विलासभाऊ इंगोले यांच्या नेतृत्वात चारचे चारही उमेदवार विजयी झाले.
विलास भाऊची जवळपास लीड दहा ते बारा हजार मताची आहे.
हजार मतांनी निवडून आलेले
भरपूर मतांनी निवडून आलेले आहे.
या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी जल्लोष होतानाचं चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे.
अमरावतीच्या मातीच्या पैलवानाची निवडणूक, अमरावतीतला पैलवान जिंकला. अमरावती महानगरपालिकेचा धुरंधर नेता, अमरावती महानगरपालिकेचे आन बान शान.
शहराचा रिझल्ट
अमरावती महानगरपालिकेचा जरी रिझल्ट लागायचा आहे, परंतु ज्या गेटच्या आतून, प्रभागातून अमरावती महानगरपालिकेची सुरुवात होते त्याचा प्रभाग आला आणि आमचा विक्रम आणि तिथं पॅनल सहित निवडून आला.
विलास इंगोले यांनी आपले नेतृत्व सिद्ध केलेले आहे.
नक्कीच या ठिकाणी बुधवारा परिसरातील सर्वच चारही उमेदवार, काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जल्लोष होते आहे. मोठ्या प्रमाणात आहे. मात्र संपूर्ण शहराचा शहराचं चार अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. प्रभाग बुधवारामधून जे आहेत काँग्रेसचे सिंगोले काँग्रेस पक्षाचे उमेदवार जवळपास दहा हजार मतांनी समोर आहेत. अद्यापही फेऱ्या सुरूच आहेत.
पोलीस विभागांना सूचना, प्रभाग क्रमांक नऊ.
मोठ्या प्रमाणात जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी एकंदरीत पाहायला मिळते. सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणामध्ये संपूर्ण निवडणुकीचं चित्र, संपूर्ण निवडणुकीचा अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. बुधवारा परिसरातील हा जल्लोष आहे. मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे सर्व उमेदवार मताधिक्याने समोर असल्यामुळे मोठ्या आहेत. कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात येतो. मात्र संपूर्ण शहराचं चित्र अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. बावीसही प्रभागामध्ये नेमकं कोणाचा सत्ता बसणार हे अद्यापही पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
कोणाचा फोन आला? कोण म्हणते?
क्या बदल गेट के अंदर पंजा चल रहा है चारों चीज से।
बुधवारा परिसर हा म्हणजे जुना अमरावती आहे. अमरावतीची आन बान शान मानल्या जातं बुधवारा परिसर म्हणजे संपूर्ण जे आहेत अमरावतीची एक जुनी संस्कृती आहे. या जुन्या अमरावती म्हणजे बुधवारा परिसरामध्ये काँग्रेसचे चारही उमेदवार म्हणजे संपूर्ण पॅनल मोठ्या मोठ्या धिक्क्याने जे आहे तर सध्या समोर असल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे. चारही जे आहे काँग्रेसच्या उमेदवारांकडून या ठिकाणी जल्लोष होतो आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्त्यांची गर्दी सुद्धा झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा सुद्धा सगळा बंदोबस्त आहे. जल्लोषादरम्यान अमरावती शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. क्यूआरटी पथक असतील, होमगार्ड असतील, पोलीस कर्मचारी असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. मतदान केंद्र परिसरातील हे चित्र आपण बघू शकता. सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणामध्ये संपूर्ण जे आहे निवडणुकीचं चित्र पाहू शकता. मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी आपल्या पक्षाचा जल्लोष करण्याकरिता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि आता लवकरच महानगरपालिका निवडणुकीचं चित्र एकंदरीत संपूर्ण चित्र या ठिकाणी समोर येणार आहे. दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत संपूर्ण बावीसही प्रभागाचा निकाल, महानगरपालिका निवडणुकीचा निकाल समोर येईल असं एकंदरीत सांगण्यात येत आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत संपूर्ण निवडणुकीचं चित्र समोर येईल असं एकंदरीत सांगण्यात येत आहे. बुधवारा परिसरातील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काँग्रेसने विजय मिळवला आहे. काँग्रेसचा चारही उमेदवार या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने समोर आहेत. ही निवडणूक कार्यकर्त्यांचा विजय झाल्याचं एकंदरीत या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे.
मतदान केंद्राच्या परिसरामध्ये सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणाद्वारे नागरिकांना सर्व अपडेट देण्यात येते आहे.
पोलिसांना सूचना, प्रभाग क्रमांक वीस चे उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांना कृपया आतमध्ये सोडावे. प्रभाग क्रमांक वीस चे प्रतिनिधी आणि उमेदवार यांना आतमध्ये सोडावे. प्रभाग क्रमांक वीस चे उमेदवार आणि प्रतिनिधी यांना कृपया आतमध्ये सोडावे.
या ठिकाणी मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
प्रभाग क्रमांक वीस चे उमेदवार आणि प्रतिनिधी बाहेर असतील तर त्यांना कृपया आतमध्ये सोडावे. प्रभाग क्रमांक वीस.
काय झालं काय झालं मला पण फोन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची गर्दी एकंदरीत झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणाद्वारे संपूर्ण महानगरपालिका निवडणुकीचं अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. बुधवारा प्रभागातून संपूर्णपणे जे आहे ते काँग्रेसचे उमेदवार विलास इंगोले असेल किंवा त्यांचं संपूर्ण पॅनल मोठ्या मताधिक्याने समोर असल्याचं चित्र एकंदरीत समोर येत आहे. तर मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात सुद्धा या ठिकाणी सुरुवात झाली आहे. मतमोजणी केंद्राबाहेरचं हे एकंदरीत चित्र आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
यार आप बोलते हैं यार, गलत यार.
अरे यार, पचास फोन लगा रहा है बोल भैया मैं. आओ इधर बाहर आओ.
नाही, यार, बोला.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जल्लोष करण्यात येत आहे. अनेक पक्षाकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात येते आहे. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांकडून या ठिकाणी जल्लोष होते आहे. नवसारी प्रभागातील मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे उमेदवार काळे महिला सर्वसाधारणमधून मोठ्या प्रमाणात जे आहेत निवडणुकीमध्ये समोर असल्याचं, मताधिक्यानं समोर असल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळत होतं. मोठ्या प्रमाणात जल्लोष.
हे आमच्या सगळ्याच्या मित्र परिवाराची मेहनत आहे आणि आमचे नेते यशोमतीताई, सुनीलभाऊ देशमुख, बळवंतभाऊ वानखडे याचा विश्वास होता आमच्या, आम्हाला विश्वासाने तिकीट दिले, आम्ही त्याचा विश्वास कंप्लीट केला तीन सीटा काढून.
बुधवारीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जे आहेत पॅनल संपूर्ण काँग्रेस निवडून आल्याचे चित्र आहे. काय सांगणार?
त्याचा विक्रमादित्य विलास भाऊ त्याला कोणी हरू नाही शकत, हे लिहिलेलं आहे.
काँग्रेस पक्षाचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी जल्लोष करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक तीन नवसारी मधून
अमरावती शहरामध्ये अनेक प्रभागामध्ये जे आहे काँग्रेसचा जोर वाढतानाचं चित्र एकंदरीत पाहायला मिळते. बुधवारानंतर आता नवसारीमध्ये सुद्धा काँग्रेसच्या तीन उमेदवार निवडून येण्याची जे संपूर्ण जे आहेत मोठ्या मताधिक्याने समोर असल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहेत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून सुद्धा या ठिकाणी जल्लोष होते आहे. मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी जल्लोष होते आहे. अमरावती शहराचं चित्र एकंदरीत पलटल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष आहे आणि मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे उमेदवार निवडून सुद्धा येत आहेत. बुधवारा प्रभागानंतर आता नवसारीमध्ये सुद्धा चित्र पलट झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नवसारी प्रभागातील हे एकंदरीत चित्र होतं. मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे तीन उमेदवार निवडून आल्याचं एकंदरीत सांगण्यात येत आहे आणि आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जल्लोष करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह असल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे. मतमोजणी स्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी एकंदरीत झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नागरिकांची आणि कार्यकर्त्यांची गर्दी मतमोजणी स्थळी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हॅलो पोलीस विभाग, हॅलो पोलीस विभागाला सूचना, प्रभाग क्रमांक सात येथे लॉ अँड ऑर्डरचा दोन नंबर सात येथे लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे, कृपया पोलीस ताफा पाठवा. पोलीस विभागाला सूचना, प्रभाग क्रमांक सात येथे, दोन क्रमांक सात येथे लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. पोलीस विभागाला सूचना, प्रभाग क्रमांक सात, दोन क्रमांक सात या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचा समस्या निर्माण झाली, कृपया पोलीस.
प्रभाग क्रमांक सहा मधील स्थिती पाहायला मिळत आहे. दीपक सम्राट यांचे समर्थक आहेत. पाना या युवा सन्मान पार्टीचे ते उमेदवार होते. गुलाब भाऊ, इलेक्शनचा विजय झाल्यानंतर गुलाब या ठिकाणी दाखल झालेले आहेत. भाऊ, काय
भाऊ बधाई हो, भाऊ बधाई हो.
काय सांगाल भाऊ?
सगळ्या
हो, पैदलच चला.
सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने विकासाच्या कामावर विश्वास आहे आणि लोकांच्या सेवेवर विश्वास असल्यामुळं चारही उमेदवार निवडून आले. धन्यवाद.
आपल्या प्रभागासोबतच नवसारीमध्ये सुद्धा हे चित्र असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय.
मी सगळ्या नवसारीमध्ये सुद्धा आमच्या सगळ्या जनप्रतिनिधींनी चांगली मेहनत केली. आधीपासून लोकांच्या सेवेत होते आणि त्यांच्या सेवेमुळं, नेत्यांच्या आशीर्वादांमुळं, जनतेच्या आशीर्वादामुळं तेही नवसारीमध्येही यश मिळालं. धन्यवाद.
अं, नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्साह असल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे. विलास इंगोले यांचा ऐतिहासिक विजय बुधवारा प्रभागामध्ये झालेला आहे.